तर महाराष्ट्राचा तमाम मतदार राजा हो डोळे उघडे ठेवून बघा डोकं टाळ्यावर ठेवून विचार करा आणि त्यासाठी लक्ष देऊन ऐका सादर करत आहोत आपल्या महान राज्याचा महान राज्याची गोष्ट ही न्यारी कडी भेटती कडी वाढून दाढी घालून होत्रीच्या गाठी भेटी करून वेगवेगळे देशांतर करून यांची काय जरा ऐका तरुणी पाठीवरती वाप तरुणी पाठीवरती वाद तरुणी पाठीवरती वाढले महाआघाडी सरकार कतार मागिला सत्तेचा व्यापार मागेला सत्तेचा व्यापारी सत्तेचा व्यापारी राजा रिक्षावाला ऑटो रिक्षावाला राजा येत हो तरबरत आईला उशीर झाला सगळी पद भोगलेला तरी विरोधकांच्या नादी लागून पक्ष पडून आपला स्वतःचा गड स्थापन केलेला राजा रिक्षावाला प्रधानजी प्रधानजी हे आमचे प्रधानजी असेल जगतात कलियुगात वागतात पेशवाई हे असे येणार नाहीत हियार खबरदार महाराष्ट्राचे खलनायक षडयंत्री पाताळ यंत्री अण्णाजी पंत येत आहे रोड पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन आणि सगळ्यांना मशनात नेईन काय बोलताय तुम्ही कसं बोलता पण आमची ललकारी अशी का दिली कशी दिली तुमची जी जनमानसात प्रतिमा झालेली आहे तुमची जी इमेज झाली आहे तीच मी बोलले माझ्या मनाचं काही नाही बोललोय ती इमेज म्हणजे तुम्हाला गादीवर बसवलं आणि तुम्ही आम्हाला मागे एकटे सोडून पुढे आलं मग काय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बरोबर घेऊन जाणार का अहो आपले सरकार रे जरा कुठे बऱ्या बोलायला गेले की लगेच मागून तुम्ही चिठ्ठ्या देता हे बोला असं बोला तसं बोला तसं बोला जेवणाचं ताड काढून घेऊ तसं माईक काढून घेता मग करायचं काय माणसानी जरा कुठे दर्शनाला गेलो गणपतीला नवरात्राला लगेच मागून बाजूला येऊन उभे राहता लगेच या बघा बैठक नवरा बायको सरकार आहे काय बोलताय असं विरोधक बोलायला लागले ना अहो युती असू दे किंवा महायुती असू दे सरकार हे नवरा बायको सारखंच असतं ह नवरा कर आगा। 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 सरकार नवरा बायको सारखं असत आता काय हनीमून करणार आहे का आपला हनीमून पिरियड संपला आता मोड घ्यायची वेळ आली आपलं सरकार अवैध ठरवलंय आपलं सरकार आहे असा निर्वाळा दिलेला आहे नार्वेकर गुरुजींनी त्यांना आम्हीच सांगितलं होतं आणि त्यांनी मग सगळ्यांना सांगितलं तुम्ही नाही तुमच्या दिल्लीच्या नेत्यांनी सांगितलं तसं सांगा म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही सगळ्यांना सांगितलं सगळ्यात आपण लपाड हा लबाड लवाड तुम्हीच ना या ठिकाणी लबाड हो हे पण आहेत आपल्या बरोबर अरे दादाशी वाजवा तुतारी वाजवा ए ती तुतारी बंद करा का तुतारीवर का राखावलं ती तुतारी वाजते कशी या अशी ना लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली यायची काय बोलताय का बाबा ते खड अरे लाईटी आल्या टाल्या रे बाबा ते खड्याचं लाव्यात यांच्या खड्याला तर काटेच नाहीयेत आता घड्याळ गोठणार रे कोर्ट कुठल्याही क्षणी दे गोठून टाकेल कळलं का तुम्हाला ओ काका काका गाय गाय काय झालं जेव्हा पासून साथ सोडली लय सुजली कंबर ओ का मला माहितीये तुमचं काय सुजलंय ते काय राजकीय करिअर नाही पण आता सगळं नीट होणार आहे कारण माझ्याकडे एक जादूच जॅकेट आलेले लकी जॅकेट हो लकी जॅकेट कुठलं आमदार जॅकेट आणि सदर बरं झालं तुम्ही या आलत मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देव सारखं बोलू नका यांच्यासारखं नाही आमचं आम्ही दिवसा ढवळे आलो शपथ घेतली आणि गेलो यांच्यासारखं नाही रात्री निघालो बाहेर आणि सुरुवात गोवा गुवाहाटी करत बसलो दादा रात्री पळालो दिवसा काय मजा गेलीये काय काय झाडी काय डोंगार काय हाटे काय डोंगर काय हाटे काई बऱ्याच दिवसांनी टेबल वर चोडून नाचल्यासारखं हे पण मला एक नाही कळलं का तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो यांना का बरोबर घेतलंय कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही एकटे नाही चाळीस यांना बरोबर घेऊन आलो आम्ही अल्ली चोर चोरे दादा तुम्ही पण चाळीस जणांना घेऊन झाले हे पण अलिबाबा आणि चाळीस चोरच आहे आम्हाला धमक्या दिल्या होत्या ना धमक्या दिल्या होत्या की जेलमध्ये टाकील म्हणून मग काका जेलमध्ये जाईन चक्की पीसिंग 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 अण्णा लय पीठ काढलं त्यांचं आता आले तुमच्यावर लोकसभेला जागा दिल्या त्या दिल्या आता विधानसभेला नीट जागा पाहिजे नाही नाही आम्ही देऊ तेवढा जागा तुम्हाला आम्हाला शंभर जागा पाहिजे लोकसभेला कशा चार एक चार आली तुमच्या पण सातच जागा आल्या त्या पण आम्ही सात दिली म्हणून हे पण तुमच्या काकामुळे झाले म्हणून मी तुम्हाला सांगत होतो आमच्या काकांच्या नादी लागू नका माग एकशे पाच जणांना घरी बसवलं का तुम्ही आता आमचा इंटरनल सर्व्हे सांगतो सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार इंटरनल सर्व्हे तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही गेल्या वेळी सर्व्हे करून आम्हाला येण्या आमची जागा कमी गेले यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला वाला बोलवा सर्वेवाला वाला हो अरे हा महाराज आहे का पट्टीवाला आहे सर्वे वाला, वाला हाजीर हो मला भेटतो उमेदवार वाटत फारी फालग मला भेटतो उमेदवार वाटत फारी फाल चा बिस्कूटसाठी माझ काळी जात एका चाय भिस्कूटसाठी माझ काळी जुते जेव्हा ने ते त्यात थाब्यावर पावन पुळे मी त्यात धाब्यावर मला पत्रकार झाल्यासारखं वाटत जेव्हा तेने त्यात थाब्यावर आवाज केवढे नाही वरडलं पोरग घाबरलं ना काय दुधु बी दुधी हो ते दुधू वाले नाही ते चाय बिस्कुट वाले असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले कड्यावर घेतलेले पिढ्यावाले चालले सगळ्यांना माहिती आहे ना तरी पण मुजरा महाराज अरे आपल्या सरकार आहे मी मुख्य आहे मी उपमुख्य आहे आणि आपण आम्ही आयुष्यभर उपमुख्य पण यावेळी अर्धे उपमुख्य केले भांडू नका तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही तुम्ही मैत्री आम्ही तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या अरे सोंग है, है, सोंग काय घेतो आम्ही काय सोंग घेतलं होतं आपण अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे कोणाला कळलं नाही महाराष्ट्राचं काय घेऊन बसला आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शाहला भेटलो निजाम शाहला भेटलो निजाम शाह हुकुम शाह त्यांना भेटलो आणि एवढंच काय आमच्या काकांना पण आमचं नाही <laughs> तुम्हाला ना खरंच असं वाटत तुमच्या काकांना तुमचं कळलं नाही अरे सोन्या काकांना कळलं असणार पण आपल्याला यांचं सोंग कळलं नाही असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं असणार नाहीतर काय काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही पडले अरे सोनिया अरे आपला स्ट्राईक रेट रेट काय घेऊन बसलात तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता अण्णा हे लय खरं बोलतय केस टाका काय टाकू केस कुठून टाकू अहो त्याच्यावर केस एफ आय आर करा आपल्या विरोधात बोलतोय एक काम करा याच्यावरून नांगर नांगर काय फिरवता ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे फिरवा बस करा बस करा तुमचा कारभार जोरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा त्याच्यावर एफ आय आर करा लोकांना कळायला लागला आता आता लोक घाबरणार नाहीत अशा ना गोष्टींना आता लोक फक्त वाट बघत आहेत निवडणुकीची तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी एवढी खरायची खर, सवय नाही अरे खोट्याच सरकार आहे अरे पण मी खरं दाखवतो पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं काय दाखवायचं समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला आ... तर त्यात काय बघणार काय बघणार म्हणजे मागे पिसारा फुलतो तोच बघणार ना मोर समोरून काय त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार आ पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्या जेल झाला तर त्याला मांडीवर बसून तिजोरीच्या चाव्या देणार बरोबर जसं यांनी यांना मांडीवर घेतलं आणि यांना चाव्या दिले देशातलं अख्ख्या राज्यातलं पब्लिक तुमच्या विरोधात बोलते एवढंच काय एक्झिट पोल तुमच्या विरोधातच आहे एक्झिट पोलची नाटक आम्हाला सांगायची नाहीत एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत असा देखील जबरदस्तीवर नेता आणि महायुती या आघाडीवर आहे असं सांगायचं कळलं असं सांगेल मी पण आता लोकांना ते खरं वाटत नाही कारण या पत्रांची लायकी लोकांना कळलेली गप बसायचा पत्रकाराची लायकी नाही करायची मालकाला करा काढून टाकू या धमक्यांना मी नाही घाबरत मी नाही घाबरत काय मोजक्या पत्रकार घाबरतात पण ते तुम्हाला नाही त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात पण लक्षात ठेवा सगळे पत्रकार विकावून असतात जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळतील ना तुम्हाला सारख्याला नागर उग्र करतील अरे आपले सोनिया बाहेर जाऊन लोकांना सांगे आपलं सरकार आहे तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना लोकांना खरं बघा हे आपलं सरकार आहे म्हणे सारे आमचं सर्व आपण करत जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं आपल्या सांगायचं कळलं शेतकरी आले शेतकरी आले लपूया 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 लापायचं कशाला शेतकऱ्यांना विचारायचं आपलं सरकार वाटतं काय अ भाऊ अ भाऊ याबा या बघा या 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 ए नमस्कार, या नमस्कार, नमस्कार नमस्कार ए बघ स्वानिया आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करता तू सगळ्या तू करू नको असं का? काहीतरी करशील नाही आम्ही मरू काय तुम्ही राजा राजा म्हणून फार बाजा लागलो तुम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही काय करता बरं सांगा शेतकऱ्याला आल आता सरकार आपले धारी धारी

कमिशनचा माल खाताना खाता हे सरकार आमचं हे सरकार आमचं आणि चपल्याचा माल खाताना हे यांचं सरकार आहे हे यांचं सरकार आहे जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकारासारखं नसल नसलबर का अरे सरकार कसं असतं तुमच्या आधीच्या सरकार सारखं महाविकास आघाडी सारखं सरकार असतं पवार साहेबांच्या सरकार सारखं शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार सगळ्या जाती धर्माचा आदर करणार शेतीमाला पॉवरफुल आहे ना गद्दारी करता तुम्ही पाठीत खंजीर उपसता तुम्ही हो शेतकऱ्याचा पीक विमा मी ढाकता शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवता दमवता तुम्ही हो तीन लाखाचा कर्ज माफी पाहिजे तुम्ही तीन रुपयाचा चेक हातात ठेवता अरे वर तुमचा न्याय असलं कसलं सरकार चेक करण्यासाठी एक धोरण नाही हा धोरण बोलली आलो चौर धोरण नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले ओके ओके नका बोलू ओके त्यांना आठवतात ना खोके आ, न, ना बोलू खोके दुखते माझे डोके यांचं काय चाललंय हे असं चालू असतं मला सांभाळून घ्यावं लागतं अच्छा तुम्ही आम्हाला सांभाळता आम्ही आम्ही तुम्हाला सांभाळलं लक्षात ठेवा आम्ही सांभाळतो तुम्हाला ठीक आहे निघाला चालू नका तुमच्या दोघांच्या पाया पडतो नका जाऊ हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकार मध्ये असं सारखं वाटत मी नितीश बाबू मी चंद्रा बाबू आणि <laughs> मालक काय बोलताय ओ बघा यांच यांच्यातच पटत नाही काय करायचं आणखी दर वर्षाला सहा हजार रुपये देतोय ना हा सहा हजार देता पण पीक विम्याचे चे अठरा हजार रुपये घेतात त्याचं काय बारा हजार रुपये कुठे जातात बारा हजार चार त्रिक बारा अकरा टक्के कसा आम्हाला काय येण्या समजता आम्ही काय काय लावतो घालतो अंधारे बाई आला कायच बोलतो तुमच्याने का सगळे आयडिया आहे ना आम्हाला शेतकऱ्यांना कळल्या आता हो आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का या आमच्या शेताच्या बांधावर येणारा जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आणि कर्ज माफी नाही कर्ज मुक्ती देणारा सरकार पाहिजे आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आम्ही शेतकरी शेतकरी ते आणणार अण्णाजी काय शेतकरी शहाणे झाले आता कोणाला येडा करायचा तरुण आहेत ना त्यांना पटकरी येडा करू शकतो या असं मस्त पैकी येतात तिकडून या या येऊ दे येऊ दे तरुणांना येऊ दे आता घोटाळ्याची बघाली अजणू हि लाट बघाली अजणू हि शिक्षित तरुणांची त्यांचा लागली त्यांच्या करिअरची लागली घेऊन तु, या कशाला पुरी करा म्हणत मोर्चा घेऊन आले ते मोर्चा अरे देवा तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत आपल्याला काय बोलायचं निघून जायचं चालू आहे बघा तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही उत्तर देणार लोक बुव होणार लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही हे काय म्हणतात ते तुमच्या नोकऱ्या तुमच्या आरक्षण फिरक्षण काय नाही नाच गाण्यात रंगून जाणार तुम्ही काय करा तुम्हाला जे पाहिजे ते गाण्यातून बोला आम्ही गाण्यातून उत्तर देतो लोकांचा मस्त टाइमपास होईल शाहीर या भाईर! या बघा बोला आपल्या वतीने हे गातील नाही तर आम्ही बोललो तर लोक जातील आपली आप महायुती सरकार कसं काम करते वाढून चाडून सांगायचे वाढून चाडून नक्की बोला सुरू करा ऐका

मग नोकरी नको खाण्यापिण्या नको काय काय कसला प्रश्न तुम्हाला भेडसावणार नाही तुमचं आता आमचं ऐका आम्ही काय करत होते अहो मुखात रामा हाताला कामा अंधश्रद्धेला खोडी हो अंधश्रद्धेला खोडी हो आता आपल्याला उत्तर नाही ना नेहमीच अस्त्र काढा दिल्लीच्या नेत्यांचा सुरू करा दिल्लीच्या नेत्यांचा मग आता आमचा नेता कसा आहे मध्ये वाजतो नव्हे बायोलॉजिक असतो कळलं का माणूस नाही आमचा नेता बायोलॉजिकल देवाचा अंश स्वतः पूर्व ऐका का तो तर वाजवा अहो ऐंशी वर्षाचा तरुण योद्धा माणसातील हिमालयाच्या मदतीचा सह्याद्री जर उद्धवतो गाव गावात गा, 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 गा। गा, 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 वावर याचा गाव गाव गा, गा, शेतीभातीची चाणई त्याला गावगावात वावर गावात दिल्लीचे ही तक झुकवी ऐका मंडळी दिल्लीचे ही तक झुकवी चांदणे त्याची पावर ग माझे राणी मोठी सारी हे हा आमचा काका हाय एवढे भारी आमचा काका हाय भारी एक नंबर काय चाललं तुम्ही आता काकांबरोबर नाही आमच्या बरोबर आहे लक्षात घ्या मधलं मत इशुर तुम्ही आणि तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला आहे खर तर आम्ही गळ काकांसाठी टाकला होता नको ते गळाला लागलं अण्णा आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील थकतील एकटे पडतील दमतील काका दमणार तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी तेल लावलेले पैलवाने त्यांच्या नादाला लागणे अशा ना पैलवानाचं काम नाही काय करत असं त्यांनी सांगितलं भर सभेत अच्छा आणि एकशे पाच जणांना घरी बसवले ते पावसात वासट केलं म्हणून मग तुम्ही विधा पावसात मग बघा नाका तोडायला कशी पाण्याची गळती लागते आणि एकाच पावसात नाही भिजले ते अनेक पावसाळ्या अंगावर झेलणारा कणखर सह्या येतो मी काय म्हणतो मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा येड्या ईडीच सरकार आहे नाही नाही ना, परत ईडी नको एकदा पाठवली ईडी सुटली यांची नाडी आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू नका विधानसभेनंतर तुमचा काय होणार आहे याचा विचार करा त्यात काय विचार करायचा विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार काय बोलताय असं सांगून बसलोय ना आपण ठीक आहे मी तुम्हाला शब्द देतो आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या तरुण पण बघितलं आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक आहेत आमचे काका आहेत तसे काका शुद्धीवर या शुद्धीवर आमच्या बरोबर आहेत लक्षात ठेवा तरुण शाणे आता कोणतरी खुले बघा होळे बघा त्यांना खुळे बनवता आलं पाहिजे इकडे वारकरी म्हणजे देव होळी माणसं त्यांना खुळे बनवून लगेच येऊ दे देऊ देवली मावली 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 दर्शन व्हावी तू सकलच्या माऊली तुझ्या पायरी देवी दुकार। तो माथा माऊली श्रीवा तुका अरे माऊली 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 या पायचे पून देतो पायचे अरे दमला असाल वारी करून दमला असाल एक एक मिंट एक मिंट तुम्हाला सांगतो तुम्ही आणि तुमचं पक्ष हे पाय काय खेचण्यात पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे परी धन्य वाटे पावलांना परी धन्य वाटे पावलांना पंढरीच्या वाटे काटे कुठे घाबरू नका पुढच्या वर्षी महामार्गात बांधून देतो पर्यंत थांबा जरा काय करताय ते काटे का ते कुठे सहा करे महामार्ग बांधायचे कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे हे तर सरकार आहे ना, ना काम काळजी का करू नका आमची तुम्ही तुमची वारी आहे ना एकदम असह्य करून टाकणार सुसह्य सुसह्य करून टाकणार मी आम्ही एक काम करतो तुम्हाला हे तुमच्या तुमच्याबरोबर आम्ही वारीला येणार पाच किलोमीटर चालणार पाच किलोमीटर आम्ही कुठे सांगितलं तुम्हाला आमच्या सोबत चला म्हणून वारीत चालणार आहे तुम्ही कोण आम्ही कोण चालवणार तो अडी अडचणीची असावी डोंगर कपारी पार होता बरी ती जवारी करी पार होता बरी ती जवारी खरी बस बस बाय ब्रह्मास्त्र करतो ब्रह्मास्त्र ताई आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये देणार अहो लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देणार लाडकी बहिण ना आपली पिठाचा भाव काय पिठाचा भाव काय तेलाचा भाव काय खोबऱ्या तेलाचा भाव काय बरं यांना नको देऊ काम त्यांचं होऊ दे काय